वळसंगावच्या प्रसिद्ध श्री रामलिंग चौडेश्वरी देवीच्या यात्रेस प्रारंभ झाला आहे.
वळसंग येथे ग्रामदैवत रामलिंग चौडेश्वरी यात्रेनिमित्त होणाऱ्या मिरवणुकीत परिसरातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. 5 दिवस चालणाऱ्या या यात्रेत सोमवारी मध्यरात्री यात्रेचे मुख्य आकर्षण असलेले बाळभट्टल देवीची मिरवणूक निघाली. हलगी ढोलताशा व मशालीच्या उजेडात ही मिरवणूक मध्यरात्री 12 वाजता निघाली आणि मंगळवारी सकाळी 6 पर्यंत सुरू होती. मंगळवारी दुपारी मंदिरातील 4 मुखवट्यांची मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वाद्य आणि ओसंडून वाहणाऱ्या भाविकांच्या गर्दीत ही मिरवणूक. यामध्ये कुंभ हे मुख्य आकर्षण असते. विविध फांद्यांच्या आणि फुलांच्या सहाय्याने एक मचान बांधले जाते. या ठिकाणी देवीचे आगमन होते. मुखवटा धारण केलेल्या देवीने नैवेद्याला व मचानला स्पर्श केल्यानंतर फांद्या घेण्यासाठी नागरिकांची झुंबड उडते. येथील फांद्या आणि फुले देवाऱ्यावर ठेवल्यानंतर कुटुंबावर कुठलेही संकट येत नाही अशी धारणा आहे.